विश्राम मार्केटची ची गडबड करा समता एस आय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स रिटर्न सह हो, तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस गेल्या दोन दिवसांपासून शहरात जागरूक कोपरगावकर विचार मंच आयोजित काळा कारभार उत्तर स्पर्धा या नावाने निनामी पत्रके वाटण्यात येत असून त्यामध्ये आमदार आशुतोष काळे यांच्यावर आक्षेपार्ह प्रश्न विचारत स्पर्धा घेण्यात येणार असल्याचं नमूद करण्यात आलं आहे या निनामी पत्रकामुळे राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ उडाली आहे या पार्श्वभूमीवर कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट तर्फे आज सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शहर पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलं असून या निवेदनात सदर निनामी पत्रक वाटणाऱ्या संबंधितांवर चौकशी करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली होती त्या अनुषंगाने या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष सुनील गंगुले यांनी फिर्याद दाखल केली आहे सदर फिर्यादीत त्यांनी म्हटलं आहे की शहरामध्ये विद्यमान आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाने कोपरगाव येथे प्रश्न मंजुषा स्पर्धा आयोजित केली होती त्या कार्यक्रमास कोपरगाव शहरातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता जनतेचा हा प्रतिसाद आमच्या पक्षाच्या विरोधक असलेल्या लोकांना रुचला नाही त्यामुळे त्यांच्याकडून जागरूक कोपरगावकर विचार काळा कारभार उत्तर स्पर्धा अशी स्पर्धा घेऊन त्यांचे पत्रके घरोघरी वाटून त्यात प्रश्न उत्तर स्वरूपात प्रश्न विचारून आमदार आशुतोष काळे यांची समाजातील लौकिकतेला बाधा आणण्याचा व त्यांची बदनामी करण्याचा तसेच आमच्या पक्षाची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जात आहे त्यामुळे शहरातील सार्वजनिक शांतता भंग होण्याची दाट शक्यता आहे सदर स्पर्धेच्या पत्रकावर कोणत्याही आयोजकाचं नाव नाही या स्पर्धेचे लकी कोठे कोठे होणार होणार व व बक्षीस वितरण याचे ठिकाण सदर पत्रक हे माहिती घेऊन कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सदर फिर्यादीत करण्यात आली आहे सदर फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात अनोळखी इस्मान विरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे बावन्न तीनशे छप्पन्न एक तीनशे छप्पन्न तीन या कलमांना गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदर निनावी पत्रके वाटणाऱ्यांचा शहर पोलीस शोध घेत घेऊन कारवाई करणार असल्याने हे पत्रके वाटणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे कालपासून कोपरगाव शहरामध्ये काही जागरूक कोपरगाव विचार मंच आहे याच्या अंतर्गत कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये कॉम्प्लेट वाटले गेले आहे माझं सांगणाऱ्या जेणे उद्योग केला आहे त्याला सांगणं आहे की जे काही करायचं समोर समोर येऊन करावं असं मागून आमदार साहेबांविषयी चुकीच्या गोष्टी टाकणं हे योग्य नाही आणि जे काही अक्षपर्थ टाकलेले तुम्हाला स्पर्धा घ्यायच्या तुम्ही शंभर टक्के स्पर्धा घ्या तुम्ही एखादं हेलिकॉप्टर बक्षीस द्या पण आमदार साहेबांचा त्या ठिकाणी उल्लेख करायचा तुमचा काही अधिकार नाही ज्या माणसाने कोपराव शहराची पत वाढवली त्या माणसाविषयी वाईट वाईट चर्चा कोपराव शहरात घडून आणण्याचा हा जो काही प्रयत्न चालला आहे म्हणजे बरोबरी करायची लायकी नसेल तर बदनामी केली जाती या गोष्टीचा पूर्ण या कोपरगाव शहरामध्ये वापर केला आहे या गोष्टीचा कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे विरोध निषेध करतो आणि आम्हाला प्रशासनाला फक्त एवढंच सांगायचंय की जी काही कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला बोलून त्या व्यक्तीवर कडक कारवाई करण्यात येईल निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव